लातूरच्या नंबर एक रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही property खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात. आज मी आपल्यासाठी शहराच्या अतिशय चांगल्या एरियात आणि एकदम मोक्याच्या ठिकाणी असलेला खूपच सुंदर असा plot विक्रीसाठी घेऊन आलो आहे. ज्या रोडवर आपण सध्या उभे त्या रोडची साईज शंभर फूट आहे. ज्या रोडवर आपण सध्या उभे आहेत हा रोड बाबळगाव चौकातून आर टी ऑफिसकडे जाणारा रोड आहे. बाबळगाव रोडनी जेव्हा आपण आर टी ऑफिसकडे जातो तेव्हा या ठिकाणी आपल्याला रुद्राक्ष नगर नावाचा बोर्ड सुद्धा पाहायला मिळतो. या रुद्राक्ष नगर बोर्डच्या एकदम बाजूने जाणारा रस्ता हा डायरेक्ट आपल्या प्लॉटकडे जातो. या रोडला ओळखण्यासाठी या ठिकाणी मारुती कॅम्पस नावाच्या बाजूला एक दुकान सुद्धा आहे. या मेन शंभर फूट हायवे रोड पासून आपला plot फक्त शंभर मीटर आतमध्ये आहे. अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा property तुमच्यापासून मिस होत नाही. हा समोरील रोड रुद्राक्ष नगरकडे जाणारा रोड आहे. या रोडपासून या बाजूला दुसराच आपला plot आहे. आज आपण जो plot पाहणार आहे त्या प्लॉटच्या आजूबाजूला पूर्णपणे खूपच सुंदर आणि एकदम चांगली अशी वस्ती सुद्धा आहे. ज्या रोडनी आपण सध्या चालत आहे त्या रोडची साईज तीस फूट आहे. हा रोड आपल्या प्लॉटच्या समोरचा रोड असून हा रोड हायवेवर म्हाडा कमानीकडे जातो. या बाजूला आज आपण पाहायला आलेला खूपच सुंदर आणि एकदम मोठ्याचा plot पाहू शकतात. या प्लॉटमध्ये पाण्याचा एक बोरवेल सुद्धा आहे. या बोरला साडेचार ते पाच इंच पाणी लागलेलं असून बोरला फक्त सत्तर फुटावर पाणी लागले असून एकशे ऐंशी फूट खाली बोर आहे. बोरमध्ये मोटर वगैरे सर्व बसवलेलं आहे. या प्लॉटची साईज ही सहासष्ट बाय चाळीस म्हणजे सव्वीसशे चाळीस स्क्वेअर फूट आहे. या प्लॉटची रुंदी ही सहासष्ट आणि लांबी ही चाळीस आहे. या प्लॉटची लांबी ही समोरच्या रोडपासून ते मागच्या बाजूचे जे घर आहे तिथपर्यंत चाळीस आहे. या प्लॉटची रुंदी ही दोन्ही बाजूला पक्के घर झालेले असल्यामुळे आपल्याला लगेच लक्षात येते. हा plot लगेच घर बांधून राहण्यासाठी, गुंतवणूक करण्यासाठी किंवा व्यवसायासाठी तिन्ही कामासाठी अत्यंत चांगला plot आहे. हा plot सात पाणी एन ए आणि लेआउट सँक्शन plot आहे. या प्लॉटमध्ये आपण लगेच घर बांधून सुद्धा राहू शकतात. या प्लॉटच्या एकदम समोरच पक्के रोड सुद्धा आहेत आणि लाईटची सुद्धा सुविधा आहे. या प्लॉटच्या तिन्ही बाजूला पक्के घर सुद्धा बनलेले आहेत. या प्लॉटपासून बाबळगाव चौक आणि आर टी ऑफिस फक्त पाचशे पाचशे मीटर अंतरावर आहे. या प्लॉटमध्ये खालच्या बाजूला थोड्याच अंतरावर मुरुम आहे. या प्लॉटची संपूर्ण कागदपत्र सुद्धा पूर्ण आहेत असे या प्लॉटच्या मालकाने मला सांगितलं आहे. या प्लॉटला विकत घेऊन याच्यावर घर बांधण्यासाठी आपल्याला कोणती बँक लगेच लोन सुद्धा देईल. हा plot महाराणा प्रताप नगर ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये येतो. हा plot अतिशय चांगल्या एरियात असून अनेक नामांकित शाळा, college, hospital, market, petrol pump, मंदिर व गरजेच्या सर्व सुविधांच्या एकदम जवळ आहे. या प्लॉटचा गट नंबर हा अठ्ठ्याण्णव ऑब्लिक दोन आणि plot नंबर चार व पाच आहे. रुद्राक्ष नगर आणि म्हाडा कॉलनीच्या एकदम मध्यभागी हा plot आहे. या प्लॉटला पूर्णपणे पाहता हा plot सर्व सुविधांच्या एकदम जवळ असलेला खूपच सुंदर आणि एकदम चांगला plot आहे.
त्यामुळे आपण हा plot लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करा, संधी सोडू नका. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या प्रॉपर्टीची किंमत दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता. या प्लॉटचा पूर्ण पत्ता म्हणजेच रुद्राक्ष नगर आणि म्हाडा कॉलनीच्या एकदम मध्यभागी Maharana Pratap Nagar, Babhalgaon road, R T office आणि बाबळगाव चौकापासून एकदम जवळ latur या ठिकाणी property आहे. या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी property मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका. अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.